नमस्कार, मी कुमार चव्हाण आपल्यासमोर विषय मांडतोय युवा आणि राजकारण. खरं तर भारत देश हा विविधतेने नटलेला आहे आणि या भारत देशाची एक संस्कृती की देशाच्या पटलावरती काम करणारा तरुण, देशाच्या पटलावरती काम करणारा ज्येष्ठ, या दोन्हींच्या मध्ये असणारी एक साखळी म्हणजे माणूस. माणसाला माणूस म्हणून जगवण्यासाठी समाजानं एक नेतृत्व करण्याची संधी राजकारणामध्ये नेत्याला दिली जाते. खरं तर नेते अनेक पाहिले, पण छत्रपती शिवाजी महाराज नावाचं वादळ म्हणजे नैतिकतेच्या दृष्टिकोनातून विचार केला तर युवांच्या बाबतीत केलेला सगळ्यात मोठा विचार स्वामी विवेकानंदांनी मांडला. युवक ही देशाची ताकद आहे आणि ज्यांच्याकडे युवक आहे तो देश आज जगाच्या पटलावरती विविधतेने नटलेला आहे. म्हणजे विचार आणि विचारांची विचारधारा घेऊन जगणारा आमच्यासारखा तरुण आणि तरुणांची बाजू भूमिका मांडण्यासाठी युवक, युवकांची असणारी पलट भूमिका, युवकांच्या बाबतीत घेणारे देशपातळीवरचे निर्णय हे तुम्हा आम्हाला भाग पाडतात. खरं तर युवक आणि युवा आणि राजकारण म्हणजे जर बघितलं गेलं 18 वर्षानंतर मी मतदार होतो आणि 18 वर्षाच्या आधी मी भारताचा नागरिक असतो. खरं तर सक्षमपणे जेव्हा मी 18 वर्षानंतर भारताचा नागरिक होतो तेव्हा मला राजकारणामध्ये पहिलं पाऊल टाकण्याची संधी राज्यकर्त्यांनी दिली जाते. म्हणजे 18 वर्षानंतर जेव्हा पहिलं माझं मतदार नोंदणी होते तेव्हा मी भारताचा नागरिक होतो, मी या राज्याचा नागरिक होतो आणि मला स्वतंत्रपणे लोकशाहीच्या दृष्टिकोनातनं मतदान करण्याचा अधिकार दिला जातो. आणि जर बघितलं गेलं तर या देशाच्या स्वतंत्र काळापूर्वी जो भारत होता, जो हिंदुस्थान होता, तो तुम्हा आम्हाला पाहायला मिळाला. त्या काळामध्ये कुठंतरी तरुणांची पायमल्ली होत होती. आज तोच भारत आज जगाच्या पटलावरती तरुणांची ताकद म्हणून जग पाहू लागलाय. म्हणजे APJ Abdul कलामांना सांगितलं होतं की या देशाची ताकद जर काय असेल तर या देशाची ताकद इथले युवक आणि युवती असतील. युवक आणि युवती म्हणजे जर आपण दोन्ही बाजूंचा विचार केला गेला तर राजकारणामध्ये जेवढा पुरुषांना प्राधान्य दिलं गेलंय तेवढं राजकारणामध्ये महिलांनाही प्राधान्य देणं ही देशाच्या भविष्याची गरज असू शकते. जर बघितलं गेलं भारतानं सगळ्यात मोठं पाऊल टाकलं की जेव्हा एका दृष्टिकोनातनं तरुणांना संधी निर्माण करण्यासाठी तुमच्याकडं विद्यापीठाच्या मार्फत जी मुलं विद्यापीठाच्या अंतर्गत ज्या कॉलेजमध्ये शिकतायत त्या कॉलेजमध्ये त्या विद्यार्थ्यांना सगळ्यांच्या मधून एक विद्यार्थी विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून निवडून द्यायचा, ही राजकारणाची पहिली पायरी असू शकते. 18 वर्ष आम्ही जेव्हा 13वीला गेल्यानंतर आमचे पूर्ण होतात तेव्हा आम्ही ग्रॅज्युएशन पर्यंत आणि डिग्री पर्यंत आमचा युवक आणि युवा याच्यातला फरक जाणून घेण्यासाठी आम्हाला स्वतंत्रपणे निवडणुका लढवाव्या लागतात.
APJ Abdul कलामांनी सांगितलं होतं की आमचा भारत देश हा महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही, पण महासत्ता व्हायचा असेल तर विचारांची देवाणघेवाण होणं काळाची गरज आहे. युवा आणि युवकांचं राजकारण हे देशाच्या पटलावरती गाजत राहील, पण तुम्हा आम्हाला पडलेला सगळ्यात महत्वाचा प्रश्न एक असू शकतो की युवांनी राजकारणामध्ये सक्रिय होणं काळाची गरज आहे. म्हणजे जर बघितलं गेलं, तुम्ही कुठल्याही क्षेत्रात जा, शैक्षणिक क्षेत्रात जा, शैक्षणिक क्षेत्राच्या पलीकडे जाऊन काम करणाऱ्या माणसांकडे बघा, व्यवसायामध्ये बघा, आणि व्यवसायाच्या पलीकडे जाऊन जो माणूस म्हणून काम करतोय, जो लोकशाही धरून काम करतोय, तो भारताला धर्मनिरपेक्षेच्या भाषेखाली काम करतोय. आणि जो तरुण भारताचं स्वतंत्र असणारं एक वर्चस्व जगावरती पाहायचं असेल तर युवांनी राजकारणात येणं ही काळाची गरज आहे. जर बघितलं गेलं, भारत देशाची ताकद हे युवक आहे आणि भारत देशाची संस्कृती हे राजकारण आहे, हे तुम्हाला मला समजून घेणं काळाची गरज आहे. जर बघितलं गेलं, देशानं मांडलेल्या प्रत्येक अर्थसंकल्पामध्ये तरुणांच्या बाबतीत अनेक निर्णय घेण्यात आले, पण निर्णय घेत असताना पहिला प्रश्न आमच्या समोर उभा राहिला की जर देशाचं आर्थिक बजेट मांडायचं असेल तर तरुणांच्या बाबतीत निर्णय का घ्यावे लागतात? तर आमचा तरुण सक्षम झाला तर आमचा देश सक्षम होईल, आणि देश सक्षम करायचा असेल तर जगाच्या पटलावरती तरुणांना ताकद देणं, तरुणांना राजकारणामध्ये सक्रिय करणं हे तुमचं आमचं कर्तव्य आहे. म्हणजे जर एखादा तरुण निवडणूक लढवत असेल आणि लढवत असणारा तरुण तुम्हा आम्हाला भाग पाडू लागला की येत्या राजकारणामध्ये काय करायचंय आणि कसं करायचंय, पण जर बघितलं गेलं देशाचं राजकारण हे तुमच्या आमच्या भोवती फिरत राहिलं आणि तरुणांना संधी आजही आजच्या काळामध्ये कमी का मिळते, तर आमच्याकडे घराणेशाहीचा आजही तो प्रकोप तुम्हा आम्हाला पाहायला मिळतो. नेत्याचा मुलगा नेता होतो, शेतकऱ्याचा मुलगा शेतकरी होतो, व्यावसायिकाचा मुलगा व्यावसायिक होतो, पण एका तरुणाची व्यथा समजून घेण्यासाठी पहिल्यांदा तुम्हा आम्हाला काम करणं काळाची गरज आहे. शेतकऱ्याचा मुलगा शेतकरी झाला नाही पाहिजे, तर शेतकऱ्याचा मुलगा देशाचा नेता झाला पाहिजे. म्हणून युवक आणि युवकांभोवती फिरणारं राजकारण हे तुमच्या शालेय पाठ्यपुस्तकात नुसतं कामाचं नाही, ते प्रात्यक्षिक घेणं काळाची गरज आहे. जेव्हा एखादा विद्यार्थी विद्यार्थी दशेतनं राजकारणाकडे स्वतःचा दृष्टिकोन ठेवून पाहतो ना, तेव्हा त्यांच्या विचारांची पायमल्ली करून विचारांचा कुठंतरी गळा घोटला जातो आणि तोच युवक तुम्हा आम्हाला कुठेतरी आत्महत्येच्या छायेमध्ये पाहायला मिळतो. म्हणजे एका काळी जो युवक भारताचं असणारं स्वातंत्र्य पाहतो, एका काळी भारतावरती राज्य करण्याचे स्वप्न पाहतो, तीच लोक जगावरती राज्य करण्यापेक्षा या समाजावरती लोकशाहीच्या दृष्टिकोनातून मतदान खेचून फक्त युवकांचा वापर केला जातो आणि राजकारणामध्ये त्यांना स्वातंत्र्य मिळत नाही. मग पहिलं स्वातंत्र्य युवकांना विचार मांडण्याचं स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. एवढाच माफक आशावाद व्यक्त करताना एवढंच सांगतो. ज्या रंगमंचावरती मला संधी मिळाली, बरंच काही बोलू या चॅनलच्या मार्फत संधी मिळाली. खरं तर युवा आणि राजकारण ह्या दोन्हींचा मतभेद काढणं 7 मिनिटांमध्ये सांगता येणार नाही, पण ज्या मातृभूमीमध्ये मी काम करतो आहे तो भारत देश आणि ज्या महाराष्ट्रामध्ये मी काम करतो आहे तो माझा महाराष्ट्र हा विविधतेने नटलेला आहे. आणि जर तरुणांना संधी मिळायची असेल तर ज्या माध्यमातून मला संधी मिळाली, Bolu बरंच काही या चॅनलच्या मार्फत मी त्यांचा माफक आशावाद व्यक्त करताना एवढंच सांगतो, देशाची ताकद तरुण आहे आणि देशाचं राजकारण हे तरुणांभोवती आहे, म्हणून तुम्ही मला बोलण्याची संधी दिली, मनपूर्वक आशावाद व्यक्त करतो आणि छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन एवढंच सांगतो, जय हिंद, जय महाराष्ट्र.